नमस्कार, मी सनी जगदीश राधे, सह्याद्री शिलेदार प्रतिष्ठानचे एक सदस्य. आपली संस्था जी आहे ती गेली गेल्या चार वर्षापासून वेगवेगळे उपक्रम राबवते. प्रत्येक दर व पूर्ण वर्ष आम्ही आमचे वेगवेगळे कार्यक्रम असतात, जसे काही दिवाळीचा कार्यक्रम असतं, दिवाळी पहाटचं पोरांसोबत, त्या व्यतिरिक्त स्वातंत्र्य दिवस असतं, मासाहेब जिजाऊ जयंती आम्ही सेलिब्रेट करतो प्रत्येक वर्षी. त्या व्यतिरिक्त आम्ही गेल्या दोन वर्षाआधी जेव्हा सुभेदार हे चित्रपट आलं होतं तेव्हा आपले जे दामत कातकरवाडी शेलू इथले जे ग्राम जी पोरं आहेत शाळेतली, आम्ही त्यांना हा चित्रपट दाखवण्याचा उद्देश असा होता की त्या पोरांनाही आपण जे आपला इतिहास आहे त्याची त्यांनाही जाण, म्हणजे कारण आपण जेवढं बोलतो किंवा आपण समजवतो त्यापेक्षा ते जेवढं बघतील ते त्यांना लवकर कॅचअप होईल, म्हणून आम्ही त्याप्रमाणे त्यांना आम्ही चित्रपट दाखवलं होतं. आत्ता त्यानंतर आम्ही बरेच टाईम असं वाट पाहत होतो की असा कोणता चित्रपट यावा जो आम्ही परत पोरांना, म्हणजे जे शाळेतले आपले जी पोरं आहेत त्यांना असं दाखवू शकतो, ज्यांच्याहून त्यांना इतिहासी इतिहास आहे ते अजून चांगलेपणे समजवता येईल. तर आत्ता रिसेंटली जे Chhaava हा चित्रपट सगळीकडे प्रदर्शित झाला आहे, यावेळी आम्ही आधारवाडी शाळा जी दा इथली शेलूमधलीच आहे तिथले जवळपास आम्ही एक वीस पोरं आमच्या शाळेतील दुर्ग वीस पोरं येणार आहेत. आधारवाडी शेलूमधला हा जो आहे तो एकदम दुर्गम भाग आहे, एक तर त्यांचे टीचर्ससुद्धा आमच्यासोबत यावेळी असतील.
या जय शिवराय. जय शिवराय.
शांतपणे बघायचं आहे, नंतर तुम्हाला प्रश्न विचारणार आहे.
चला.
देशासाठी त्याने पर्वा न केली कुणाची, देशासाठी त्याने पर्वा न केली कुणाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची.
ईश्वर की इच्छा है कि हिंदवी स्वराज्य व्हावे, हीच श्रींची इच्छा.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. नमः पार्वते पतये. हर हर हर.
महाराजांवर पिक्चर होता ना, कोणावर होता? संभाजी महाराज कोण होते? तीन होते, काय काय प्रसंग होते असं डोळ्यासमोर आठव.
लढाई चालू होती.
काय होत? लढाई चालू होती. अजून काय काय होतं? त्यांचा शत्रू कोण होता?
औरंगजेब.
हा, औरंगजेब.
औरंगजेब.
औरंगजेब कशाला त्रास देत होता संभाजी महाराजांना? काय हवं होतं त्याला?
स्वराज्य हवं होतं.
स्वराज्य हवं होतं, बरोबर ना? त्यासाठी तो दिल्लीवरून इकडे येतो, दिल्लीवरून महाराष्ट्रात येतो ना. शेवटी काय झालं
शेवटी त्याच्या
ना, धर्म पण धर्म बदलायला पण सांगितलं त्याने. धर्म बदलला त्याने स्वतःचा?
नाही.
नाही बदल. तुम्हाला काय शिकायला मिळतं याच्यामधून? हा चित्रपट बघून काय शिकायला मिळतं?
कधी हार नाही मानाची.
हार नाही. संभाजी महाराज सोबत शेवटपर्यंत कोणतरी होतं, कवी कलश होतं.
कवी कलश.
ते कोण होतं ते? हे छान आहे का? छान आहे.
सर्वप्रथम नमस्कार. मी प्रीतम कोळेकर, रायगड जिल्हा परिषद आधारवाडी शाळेची मुख्याध्यापिका. सह्याद सह्याद्रीचे शिलेदार प्रतिष्ठानाकडून मंगेश सर आणि यादव सरांचं मी खूप खूप आभार मानते, कारण त्यांनी आमच्या आदिवासी वाडीतल्या एका छोट्याशा शाळेत येऊन आमच्या विद्यार्थ्यांना छावा हा ऐतिहासिक चित्रपट दाखवला. मुलांना खूप छान अनुभव होता, मुलं खूप भावूक झाली आणि संभाजी महाराजांचं जे कर्तृत्व आहे ते आमच्या मुलांना माहिती करून दिलं. आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या खेड्यातल्या मुलांना पिझ्झा हे काही माहितीच नव्हतं आणि त्यांनी मु खूप छान मेजवानी आमच्या विद्यार्थ्यांना दिली आणि त्यांचं असंच योगदान आमच्या शाळेसाठी राहील अशी मी अपेक्षा करते आणि मी त्यांचे खूप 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 आभार मानते.
सह्याद्री शिलेदार प्रतिष्ठान ठाणे यांचं प्रथम मी खूप आभार मानतो, कारण त्यांनी आमच्या शेलू रायगड जिल्हा परिषद शाळा आधारवाडी या विद्यार्थ्यांना छावा हा पिक्चर बघायला आणल्यामुळे त्यांचे खूप आभार आहे आणि त्यांनी खूप चांगले मुलांना हे दिलेले आहे, योगदान दिलेले आहे आणि मुलांना पण बघून मुलं पण खूप भावूक झालेले आहेत. आणि ते पिक्चरमध्ये त्यांनी मला असं वाटतं का छ छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन त्यांनी काहीतरी स्वराज्यासाठी आणि स्वतःसाठी आणि गावासाठी आणि देशासाठी काहीतरी करावा हीच इच्छा करतो. आणि मी खूप स सह्याद्री शिलेदार प्रतिष्ठान यांचे खूप आभार मानतो. आणि
देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. परम प्रतापी श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की.
सर्वांना माझा नमस्कार. छत्रपती संभाजी चा मानाचा मुजरा.
संभाजी राजे आईचे छत्र फार काळ लाभले नाही, परंतु राजमाता जिजाऊने त्यांचा सांभाळ केला. वयाच्या नवव्या वर्षी शिवरायांनी जाणीवपूर्वक आग्रा येथे औरंग औरंगजेबाच्या भेटीला नेले होते. संभाजीराजे कुशल राजकारणी होते. तेवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय शिवाजी, जय संभाजी.
छत्रपती शि शिवाजी महाराज व महाराणी सईबाई त्यांचे थोरले चिरंजीव आणि मराठा साम्राज्याचे साम्राज्य दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म पुरंदर किल्ल्यावर चौ चौदा मे सोळा सोळाशे सत्तावन्न सत्तावन्न झाला. त्या त्यांच्या पत्नीचे नाव येसुबाई नाव होते. भवानीबाई आणि शाहू असे त्यांना दोन मुले होते.
चालेल, बाय.